Good question.
Please जरा ब- आमच्या पत्रकार मित्रांनी बसायचं आहे. मला कल्पना आहे की सगळ्याच गोष्टींची वेळ झाली, पण दोन मिनिटं थांबायचं आहे.
मला खूप खंत आहे या गोष्टीची की मला आजपर्यंत संधी मिळाली नाही माझ्या फिल्ममध्ये अं, या सगळ्या ॲक्टर्सना घ्यायची. पण मला वाटतं ती माझी स्क्रिप्टची हे होती, कारण मी सगळीकडे शोधून मी ते कास्टिंग देशभर शोधून मी करत होतो. पण डेफिनेटली माझी इच्छा आहे, आता एक इच्छा माझी पूर्ण झाली की त्यांच्याबरोबर मी स्क्रीन स्पेस शेअर केली आहे. I would love to direct them. तर ती संधी जर का मला मिळाली तर हंड्रेड पर्सेंट मी करणार.
वा, क्या बात.
आणि आधी काय विचारलं तुम्ही?
ॲज अ डिरेक्टर म्हणून तर चुझी आहातच, पण ऍक्टर म्हणून इतके चुझी का आहात?
नाही, असं काही नाही आहे. असं काही मी एवढा चुझी असं काही नाही आहे, कारण स्क्रिप्ट खूप कमी येतात माझ्याकडे. फक्त ते दिग्दर्शक किंवा निर्माते माझ्याकडे येतात ज्यांना एक कॉन्फिडन्स असतो की हे डिरेक्शनमध्ये काही लुडबुड करणार नाहीत. ती जी लोकं आहेत ती माझ्याकडे येतात, प्रेमाने येतात, मला ऑफर करतात. मग ते राजेश मापुसकर असू देत किंवा आपले आशिष बेंडे असू देत मानवत मर्डर्समध्ये किंवा या फिल्ममध्ये, तर ते जेव्हा येतात तेव्हा ते सानिध्य वेगळं असतं. आणि स्क्रिप्ट जर का मला असं वाटलं की या स्क्रिप्टमध्ये मी कॉन्ट्रीब्यूट करू शकतो बाय प्लेईंग the role, आणि मी कम्फर्टेड आहे की हा डिरेक्टर मला डेफिनेटली वा नीट वापरेल, कारण मला माहिती आहेत माझ्या काय माझ्यात कमतरता काय काय आहेत, मला सगळ्या जाणीव आहे त्याची. I have to be presented. So the moment I feel comfortable की मला हे प्रेझेंट करणार आहेत, मी त्याला होकार देतो. जसं या
आम्हाला वाटतं तुम्ही जास्तीत जास्त दिसावं.